नमस्कार, मी dinesh kanji, आपण बघताय News Danka. जगात अत्यंत वेगवान अशा घडामोडी घडत आहेत. अपेक्षेनुसार अमेरिकेने इस्रायल इराण संघर्षामध्ये उडी घेतलेली आहे. अमेरिकेच्या बी टू या स्टेल्थ बॉम्बरने इराणच्या फोर्डोसह नतांज आणि इस्फहान या आण्विक तळांना लक्ष्य केलेलं आहे आणि याचं निमित्त करून इराणने आपल्या संसदेमध्ये हॉर्मुझचा सामुद्रधनी बंद करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. याचे कमी अधिक परिणाम जगाच्या अर्थकारणावर निश्चितपणे होणार आहेत. जगातील अनेक देशांना याची झळ बसणार आहे. इराणने भारताकडे अपेक्षा व्यक्त केलेली आहे की भारताने इस्रायलचा अत्यंत जळजळीत शब्दात निषेध करावा. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी केंद्र सरकारला इस्रायल इराण संघर्षामध्ये मौन बाळगल्याबद्दल सुनावलेलं आहे. सोनिया गांधींनी आरोप केलेला आहे की इस्रायल आणि इराणचा संघर्ष सुरू असताना भारताने आपल्या तत्वांना आणि राजकीय परंपरांना तिलांजली दिलेली आहे. आखातामध्ये संघर्षाचा भडका उडालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भारताने नेमकं काय केलं पाहिजे? आम्हाला असं वाटतं की भारताने डीएस्कलेटची बोंब ठोकली पाहिजे, थोडंसं रडलं पाहिजे आणि थोडेसे पॉपकॉर्न खाल्ले पाहिजेत. जगाच्या राजकारणामध्ये जेव्हा दोन देशांमध्ये मजबूत राडा सुरू असतो तेव्हा बघ्याची भूमिका घेणारे अन्य देश, म्हणजे ज्यांची कोणतीही भूमिका नसते, ते बघे असतात. आणि हे देश नेमकं काय करत असतात? हे देश उत्तम अभिनय करत असतात, चिंता व्यक्त करत असतात. जेव्हा राडा करणाऱ्या दोन देशांपैकी कोणाचीही बाजू घेणं शक्य नसेल तेव्हा डीएस्कलेटची बोंब ठोकत असतात, फुकटचे सल्ले देत असतात. या दोन्ही देशांच्या नेत्यांना फोन करून किंवा प्रत्यक्ष भेटून चर्चा करत असतात. असे बरेच प्रकार जगातल्या अनेक देशांचे नेते करतायत. भारतसुद्धा त्याच प्रकारची भूमिका वठवतोय, कारण ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने भारताला जगाचा असाच अनुभव आला होता. इस्रायलने इराणवर हल्ले सुरू केल्यानंतर अनेक देशांना यात आक्रमण दिसतंय. आम्हाला मात्र इस्रायलची आत्मरक्षेसाठी सुरू असलेली धडपड दिसते. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये इराणमध्ये इस्लामी क्रांती झाली. त्याआधी इस्रायल आणि इराण या दोन्ही देशांमध्ये अत्यंत घनिष्ठ संबंध होते, अत्यंत मैत्रीपूर्ण असे संबंध होते. रुहोल्ला खोमेनी यांनी इराणची सूत्र ताब्यात घेतली आणि त्यानंतर इराणची पहिली घोषणा ठरली डेथ टू इस्रायल. इस्रायल ही कॅन्सरची गाठ आहे आणि ही गाठ नष्ट केली पाहिजे, हे खोमेनी यांचं विधान होतं आणि याचा पुनरुच्चार त्यांनी अनेकदा केला. आणि ही जी भूमिका आहे ती पुढे अनेक वर्ष कायम राहिली. दोन हजार सातमध्ये इराणचे राष्ट्रपती अकबर हाशेमी राफसंजानी यांचं एक विधान होतं. ते असं म्हणाले की अण्वस्त्रांचा एक हल्ला इस्रायलला पृथ्वीवरून नष्ट करू शकतो. तसं पाहिलं तर इस्रायल आणि इराण या दोन देशांमध्ये शत्रुत्व निर्माण होण्याचं काही कारणच नाही आहे, कारण शत्रुत्व निर्माण व्हायला काहीतरी निमित्त लागतं, काहीतरी कारणं लागतात. जेव्हा दोन देशांची भूमी एकमेकांना भिडलेली असते तेव्हा अनेकदा सीमेवरून वाद होत असतात, परंतु तसंही नाही आहे. इस्रायल आणि इराण या दोन देशांची भूमी एकमेकांना भिडलेली नाही आहे, ही दोन शेजारी राष्ट्र नाही आहेत. परंतु तरीसुद्धा इराणला इस्रायलचा बळी हवा आहे आणि हा बळी अशासाठी हवा आहे कारण इराणला मुस्लिम देशांचं नेतृत्व करायचं आहे, इराणला मुस्लिम देशांचा म्होरक्या बनायचं आहे.
आणि म्होरक्या बनण्यासाठी इराणला इस्रायलचा बळी द्यायचा आहे. इस्रायल हे यहुदींचं राष्ट्र आहे, हे एकमेव कारण इराणच्या शत्रुत्वाला पुरून उरलेलं आहे. हा संघर्ष खूप जुना आहे, इतिहासामध्ये याची बीजे आहेत आणि याच संघर्षाची किनार इस्रायल आणि इराण यांच्या शत्रुत्वाला आहे. अशा परिस्थितीमध्ये इस्रायलने नेमकं काय करणं अपेक्षित होतं? तब्रीज, इस्फहान, फोर्डो, नतांज याच्यासारख्या आण्विक आस्थापनांमध्ये शुद्ध युरेनियम तयार होईपर्यंत वाट पाहिली पाहिजे होती. या युरेनियमचा वापर करून अण्वस्त्र बनतील आणि ही अण्वस्त्र इस्रायलवर डागली जातील तोपर्यंत शांत बसलं पाहिजे होतं. इस्रायलने दुसरा पर्याय स्वीकारला. ही अण्वस्त्र बनण्याच्या पूर्वीच इराणवर हल्ले केले आणि त्यांचा आण्विक तळ नष्ट करण्याचा प्रयत्न केला. इस्रायलच्या या हल्ल्यामुळे जगभरातील डाव्यांना, लिबरलना प्रचंड दुःख होत असेल, प्रचंड वेदना होत असतील. काँग्रेस नेता सोनिया गांधी यांना सुद्धा वेदना झालेल्या आहेत. जिथे जिथे वेदना व्यक्त करून, हळहळ व्यक्त करून, जिथे जिथे ऊर बडवून मुस्लिमांची मतं मिळत असतील तिथे तिथे वेदना व्यक्त करणं ही काँग्रेसची परंपरा आहे आणि सोनिया गांधी यांनी त्या परंपरेचं पालन केलेलं आहे. परंतु इस्रायलने या हळहळीला भीक घालण्याची काही आवश्यकता नाही आहे. इस्रायलने अशा प्रकारच्या कोणत्याही प्रतिक्रियांकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही आहे. इराण इस्रायल संघर्षामध्ये अमेरिकेने उडी घेतल्यानंतर, अमेरिकेच्या बी टू बॉम्बरनी इराणवर हल्ले केल्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इराणचे राष्ट्रपती मसूद पझेशकियान यांच्याशी फोनवर सविस्तर चर्चा केली. त्यांनी असं सांगितलं की पश्चिम आशियामध्ये जो तणाव निर्माण झालेला आहे तो वाटाघाटीच्या माध्यमातून दूर केला पाहिजे. यातून राजकीय तोडगा काढण्याची गरज नरेंद्र मोदी यांनी यावेळी व्यक्त केली. जेव्हा दोन देश संघर्षरत असतात, दोन देश भांडत असतात, दोन देश युद्धमान असतात आणि तिसऱ्या देशाला जेव्हा अंगाला लावून घ्यायचं नसतं तेव्हा तिसऱ्या देशाने डीएस्कलेटची बोंब ठोकायची असते. हे नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरनंतर शिकून घेतलेलं आहे. कारण ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची अशीच बोंब ठोकत भारतात आले होते. डीएस्कलेट, डीएस्कलेट, दोन्ही देशांमध्ये निर्माण झालेला तणाव कमी करा, चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवा. भारतात येण्यापूर्वी अराघची पाकिस्तानमध्ये गेले होते. तिथे त्यांनी पंतप्रधान शहबाज शरीफ यांची गाठभेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली. भारतात पहलगाममध्ये जेव्हा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा इराणने कोणत्याही प्रकारे पाकिस्तानचा निषेध केला नव्हता. परंतु या हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं, पाकिस्तानची चामडी लोळवायला सुरुवात केली. तेव्हा पाकिस्तानची चामडी वाचवण्यासाठी हे अराघची महोदय भारतामध्ये आले आणि भारताला सल्ले देण्याचं काम त्यांनी केलं. अर्थात हे सल्ले न मागता दिलेले सल्ले होते. इस्रायल इराण संघर्ष सुरू झाल्यानंतर भारत तटस्थ का? या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे. या दोन्ही देशांशी भारताचे संबंध आहेत, परंतु या संबंधांचं स्वरूप आणि पातळी वेगवेगळी आहे. इस्रायल हा भारताचा सुखदुःखातला मित्र आहे, संघर्षाच्या काळातला मित्र आहे आणि इराण हा भारताचा व्यावसायिक भागीदार आहे. पाकिस्तानला टाळून भारताला जर मध्य आशियामध्ये जायचं असेल तर ते इराणच्या चाबहार बंदरातून जावं लागतं. म्हणून या बंदराच्या विकासासाठी भारताने खूप मोठी गुंतवणूक केलेली आहे. चाबहार बंदर हा इराण आणि भारताच्या भागीदारीतून साकारलेला एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे.
भारत जेव्हा जेव्हा दहशतवाद किंवा युद्धाच्या सावटाखाली असतो तेव्हा जगातला एक देश हमखास येऊन भारताच्या पाठीशी उभा राहतो आणि संकटाच्या काळामध्ये भारताला मदत करतो. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी सगळ्या जगाने हे पाहिलं. इस्रायल खंबीरपणे भारताच्या पाठीशी येऊन उभा राहिला आणि इस्रायलने भारताला सर्वतोपरी मदत केली. कारगिल युद्धाच्या काळात सुद्धा हाच अनुभव आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिलमध्ये पाकिस्तानने आक्रमण केलं, उंच पहाडांवर जाऊन बंकर बांधून राहिली आणि या पाकिस्तानी दहशतवाद्यांचा निपटारा करणं भारताला खूप जड जात होतं. अशा वेळी इस्रायल धावून आला. इस्रायलने भारताला लेझर गायडेड बॉम्ब पुरवले, ज्या लेझर गायडेड बॉम्बचा मारा मिराज विमानातून भारताने केला आणि बंकरमध्ये लपून बसलेल्या पाकिस्तानी सैन्याला ठोकून काढलं, त्यांना पाणी पाजलं. भारताला शस्त्रसज्ज करण्यामध्ये सुद्धा इस्रायलची खूप मोठी भूमिका आहे. इस्रायल आणि भारताची संरक्षण भागीदारी खूप मोठी आहे. बराक आठ आणि स्पायडर या दोन क्षेपणास्त्रांची निर्मिती भारत इस्रायलच्या मदतीने करतोय. भारताचं जे हवाई संरक्षण कवच आहे त्याच्यामध्ये या दोन क्षेपणास्त्रांची खूप महत्त्वाची आणि मोठी भूमिका आहे. हेरॉन आणि हेरॉप या दोन ड्रोनची निर्मिती भारत इस्रायलच्या मदतीने करतोय. फाल्कन एव्हॅक्स आणि इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सिस्टीम इस्रायलकडून भारताला पुरवली जाते. म्हणजे भारताला मजबूत करण्याचं काम इस्रायलने वारंवार केलेलं आहे. भारताच्या शत्रूंना ठेचण्याचं काम इस्रायलने केलेलं आहे. विषय पाक पुरस्कृत दहशतवादाचा असो किंवा पाकिस्तानने भारतावर लादलेल्या युद्धांचा, या दोन्ही प्रकरणामध्ये इराणची भूमिका कायम पाकिस्तानकडे कललेली राहिली. याचं एकमेव कारण म्हणजे मुस्लिम उम्मा अर्थात मुस्लिम देशांमध्ये असलेला भाईचारा. या भाईचाऱ्यामुळे इराणने कायम भारताच्या हितांचा बळी दिलेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारने जेव्हा कलम तीनशे सत्तर उखडून फेकून दिलं, त्याच्यानंतर खोमेनी यांची अत्यंत जळजळीत आणि विखारी अशी प्रतिक्रिया आली. ते असं म्हणाले की काश्मीरमधल्या मुसलमानांची मला चिंता आहे. काश्मीरी मुसलमानांवर जी दडपशाही होते, जो अन्याय होतोय, त्या प्रकरणी भारत सरकार न्याय्य भूमिका घेईल अशी मला अपेक्षा आहे. दोन हजार चोवीसमध्ये इराणमध्ये मुस्लिम एकता सप्ताह साजरा करण्यात आला आणि या सप्ताहामध्ये एका जाहीर कार्यक्रमात बोलताना खोमेनी असं म्हणाले की भारतीय मुसलमानांवर अन्याय होत असताना आम्ही बघ्याची भूमिका घेऊ शकत नाही. खोमेनींची भूमिका अशी अनेक वेळा भारत विरोधी आणि पाकिस्तान प्रेमी राहिलेली आहे. इराणच्या नेत्यांची ही जी काही बकवास आहे ती फक्त तोंड पाटीलकीपर्यंत मर्यादित राहिलेली नाही आहे. इराणने भारत विरोधी कारवायांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला आहे. अफगाणिस्तानमध्ये भारतीय गुप्तचर संस्थांची जी ऑपरेशन्स असतात त्या ऑपरेशनना शह देण्यासाठी इराणच्या गुप्तचर संस्थेने पाकिस्तानच्या I S आयशी अनेकदा हातमिळवणी केलेली आहे. अफगाणिस्तानमधल्या भारताच्या हितांना बाधा येईल असं काम केलेलं आहे. इराणच्या इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्स अर्थात I R G सीचा भारतविरोधी कारवाईंचा इतिहास खूप जुना आहे. दोन हजार बारामध्ये दिल्लीत एका इस्रायली मुत्सद्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला, त्याच्या वाहनामध्ये बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न झाला. या संदर्भात जेव्हा भारतीय गुप्तचर यंत्रणांना माहिती मिळाली तेव्हा त्यांनी इराणच्या मुत्सद्यांना तंबी दिली होती. दोन हजार पंचवीसमध्ये पाकव्याप्त काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये कार्यरत असलेल्या विविध दहशतवादी गटांचं एक संमेलन झालं होतं. त्याच्यामध्ये काही आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटनासुद्धा उपस्थित होत्या.
या कार्यक्रमामध्ये इराणने पोसलेली, इराणचं समर्थन करणारी आणि इराण ज्या दहशतवादी संघटनेला प्रायोजित करतो अशी हमाससुद्धा उपस्थित होती. आणि या हमासने या संमेलनामध्ये भारतविरोधी सूर लावला आणि काश्मीरमध्ये जो उग्रवाद आहे, दहशतवाद आहे, तो अधिक तीव्र करण्याच्या भूमिकेला समर्थन दिलं. पाकिस्तान जेव्हा भारतामध्ये आपल्या पोसलेल्या दहशतवाद्यांच्या मार्फत हल्ले घडवतो तेव्हा इराणने कधीही पाकिस्तानचा निषेध केलेला नाही आहे. इराण कधीही पाकिस्तानच्या विरोधात बोललेलं नाही आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या व्यासपीठावर भारत जेव्हा जेव्हा पाकिस्तानच्या दहशतवादाचा मुद्दा उपस्थित करतो तेव्हाही इराणने कधीही भारताची साथ दिलेली नाही आहे. भारतामध्ये जे शिया कट्टरपंथी गट आहेत त्यांना इराणचं समर्थन असतं, इराणकडून त्यांना सर्वतोपरी मदत मिळत असते आणि भारतातल्या यहुदी आस्थापनांना टार्गेट करण्याचा इराणी दहशतवादी नेहमीच प्रयत्न करत असतात. इराणला सगळ्या जगामध्ये कट्टर इस्लामचा अजेंडा राबवायचा आहे आणि इराणचे नेते ही बाब अगदी उघडपणे सांगतात, छातीठोकपणे सांगतात. इस्लामी कट्टरवाद्यांना त्यांच्या अस्तित्वाशिवाय जगात कुणाचंही अस्तित्व नको आहे आणि त्यामुळेच इराणचे कट्टरतावादी नेते कायम इस्रायलचं अस्तित्व नाकारत आले आणि याच कट्टरतावादाच्या विरोधामध्ये इस्रायल लढतोय. धार्मिक कारणामुळे जर इराण इस्रायलचं अस्तित्व नाकारत असेल तर उद्या तो भारताचं सुद्धा अस्तित्व नाकारू शकतो. म्हणून इस्रायल जी लढाई लढतोय ती लढाई ही खऱ्या अर्थाने भारताची सुद्धा लढाई आहे. भारताला काश्मीरमध्ये हीच लढाई लढावी लागत आहे. त्याच्यामुळे भारताने इस्रायलला पाठिंबा दिला पाहिजे, इस्रायलच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. परंतु राजकीय कारणामुळे जर हे शक्य नसेल तर भारताने इस्रायलला मूक पाठिंबा दिला पाहिजे आणि कदाचित केंद्र सरकार तेच काम शांतपणे बसून करतंय. जेव्हा तुम्ही वेळ काढून एखाद्या थिएटरमध्ये सिनेमा पाहायला जाता तेव्हा नेमकं काय घडतं तुम्हाला माहीत असतं की सिनेमाच्या पडद्यावर जे काही घडतंय त्याच्याशी तुमचा संबंध नाही आहे. तरीसुद्धा जेव्हा विनोदी प्रसंग येतात तेव्हा तुम्ही हसता, जेव्हा दुःखद प्रसंग येतात तेव्हा तुमचे डोळे पाणावतात आणि इतर वेळी तुम्ही काय करत असता, इतर वेळी तुम्ही शांतपणे पॉपकॉर्न खात असता. कारण तुम्हाला मनोमन हे ठाऊक असतं की समोर जे काही घडतंय त्याच्याशी तुमचा काही संबंध नाही आहे. भारत या क्षणी नेमकं तेच करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा इराणच्या राष्ट्रपतींशी फोनवर चर्चा केली तेव्हा नेमकं हेच केलं. मोदींनी डीएस्कलेटची बोंब ठोकली, त्यांनी चिंता व्यक्त केली, त्यांनी इराणच्या राष्ट्रपतींचं सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. भारताला सुद्धा माहिती आहे की कट्टरतावादाचा हा जो अजेंडा इराण राबवतोय त्या अजेंडाचा कडेलोट होण्याची गरज आहे आणि इराणची जी अण्वस्त्रांची महत्त्वाकांक्षा आहे त्याचासुद्धा पोतेर होण्याची गरज आहे, कारण भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. इस्रायल जे इराणच्या बाबतीत करतोय ते भारताने फार पूर्वी पाकिस्तानच्या बाबतीत केलं पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने वेळ निघून गेलेली आहे आणि कदाचित भविष्यात अशी एखादी संधी भारताला मिळू शकते. आणि भारत जेव्हा ही कारवाई करेल तेव्हा जगातला एकमेव देश भारताच्या पाठीशी ठामपणे उभा राहील आणि त्या देशाचं नाव इस्रायल हेच आहे. मतपेढीकडे बघून राजकारण करणारे भारतातले नेते काही म्हणो, जगातले अन्य देश काही म्हणो, भारताने या इस्रायल इराण संघर्षाच्या प्रकरणामध्ये राष्ट्रहिताची भूमिका घेणं गरजेचं आहे आणि कदाचित तीच भूमिका केंद्र सरकार घेत आहे. भारताने इस्रायलला मूकपणे पाठिंबा देणं सुद्धा गरजेचं आहे आणि कदाचित मोदी सरकार नेमकं तेच करत आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.